नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी पंकज पाचपिंडे. काल मुंबईला कबूतरखान्यावरून जो काही वाद पेटला होता, संपूर्ण जैन समाज हा रस्त्यावरती उतरला. कशासाठी उतरला? तर बृहन्मुंबई महानगरपालिकेने म्हणजे बीएमसीने कबूतरखान्यावरती बंदी घातली होती आणि तिथे जो कोणी कबुतरांना अन्न पाणी किंवा दाना पाणी टाकेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल असा आदेश काढला होता महानगरपालिकेने. आणि तो जो कबूतरखाना होता त्याला पूर्णपणे ताडपत्री आणि लाकडी बांधकाम करून त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलं होतं. या सगळ्याच्या विरोधामध्ये काल जैन समाज रस्त्यावरती उतरला आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा विरोध केला आणि अक्षरशः ताडपत्री वगैरे सगळं काढून टाकलं. पूर्ण गर्दी जमलेली होती, पोलीस तिकडे होते. विषय असा आहे ना, पहिली गोष्ट तर बीएमसीने जर समजा कबूतरखान्यावरती बंदी घालत असेल तर त्याला पर्यायी व्यवस्था म्हणून त्यांना काहीतरी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे कबुतरांना अन्नपाणी टाकण्याचा, कारण तो प्रत्येकाच्या आस्थेचा विषय, प्रत्येकाची एक श्रद्धा असते. प्राण्यांवरती, मुख्य प्राण्यांवरती, पक्ष्यांवरती प्रत्येक माणसाचं प्रेम असतं. त्या हिशोबाने प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने त्याला दाणं टाकत असतो तिकडे. ठीक आहे, शहरामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना, दुसरीकडे कुठेतरी त्यांना अशी पर्यायी व्यवस्था करून द्यावी. हा झाला विषय बीएमसीचा. दुसरी बाब जैन समाज. हे सगळं करण्यापेक्षा जर तुम्ही आपापल्या घराच्या बाल्कन्यांमध्ये जर समजा कबुतरांसाठी अन्न आणि पाणी ह्याची व्यवस्था केली, उडत उडत येतील आणि खातील आणि जातील बिचारे. त्याच्यासाठी वेगळ्या कबूतरखान्याची गरज काय? तुमचं जर प्रेम आहे त्याच्यावरती तर तुम्ही त्या गोष्टी करू शकता. आता कल्याण झालं, डोंबिवली झालं, महाराष्ट्रामध्ये अनेक शहर आहेत, इकडे लोक कबुतरांना दाणे टाकतात, त्याच्यासाठी म्हणून वेगळे कबूतरखाने नाही आहेत कुठे. असो, तो भाग भाग झाला. मुळात महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा असे काही प्रकार घडतात, लोक जेव्हा आपल्या मागण्या घेऊन रस्त्यावरती उतरतात तेव्हा तेव्हा हे सरकार लाठीचार्ज करतं. आत्ताचं जिवंत उदाहरण दाखवतो, सांगतो. बदलापूरला बलात्कार झाला होता, एवढ्या एवढ्याशा मुलींवरती लैंगिक अत्याचार झाले होते. त्याच्या विरोधात म्हणून तिकडची लोक त्यांनी रेल्वे रोको केला, गर्दी झाली होती पूर्ण. त्या गर्दीला उठवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केले. त्याच्या आधीचं उदाहरण सांगतो, मराठा क्रांती मोर्चा हे सगळं झालं, त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील हे एकदा उपोषणाला बसले होते अंतरवाली सराटीमध्ये. ते उपोषण थांबवण्यासाठी म्हणून मनोज जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी जी लोक जमलेली होती त्यांच्यावरती लाठीचार्ज केला पोलिसांनी, का तर हे उपोषण थांबावं म्हणून. अनेकांना रक्तबंबाळ करून सोडलं होतं, इथपर्यंत त्यांची मजल गेली होती पोलिसांची, इथपर्यंत मारहाण केली होती लोकांना. हे सगळं तुम्ही जर करता, मग हे सगळ्या गोष्टी फक्त मराठी माणसासाठी, रक्त येईपर्यंत लोकांना मारलं तुम्ही त्यावेळेला. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की जर मराठी माणूस जर समजा या गोष्टी स्वतःच्या न्याय हक्कांसाठी जर रस्त्यावरती उतरला, तुम्ही लाठीचार्ज करता. रास्ता रोको केला होता मी एकदा इथे शहाडमध्ये, कशासाठी? नाले सफाई न होत झाल्यामुळे किंवा एक नाला आहे तो एक आमचा प्रश्न होता की तो परत डायव्हर्ट करावा म्हणजे इकडच्या लोकांचा पाण्याचा प्रश्न सुटेल. पाण्याचा प्रश्न म्हणजे थोडा पाऊस आला सगळीकडे नाल्याचं पाणी पसरायचं, पूर पूर परिस्थिती व्हायची अक्षरशः.
त्या सगळ्या गोष्टीच्या विरोधामध्ये आम्ही रास्ता रोको केला होता. तर तो रास्ता रोको थांबवण्यासाठी म्हणून पोलिसांनी आमच्या लोकांवरती लाठीचार्ज चालू केला होता. म्हणजे आम्ही आमची लोकं जर समजा स्वतःच्या न्याय हक्कांसाठी किंवा महाराष्ट्राच्या काही प्रश्नांसाठी जर रस्त्यावरती उतरलो तर तुमचे पोलीस लाठीचार्ज करता. मग काल जैन समाजाने पीएमसीने घातलेली ताडपत्री चाकू सुऱ्या घेऊन दांडके हातामध्ये घेऊन तोडले ते, पोलिसांनी बघ्याची भूमिका का घेतली फक्त? तिथे पोलीस गप्प का बसले? बरं, जैन समाज किती? या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चार टक्के जैन समाज आहे फक्त. त्यांना त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजे म्हणून सरकारने फक्त बघ्याची भूमिका घेतली. न्याय हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे, कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे. मराठी माणसं रस्त्यावरती उतरली तुम्ही लाठीचार्ज करता <clears throat> आणि जैन समाज काल रस्त्यावरती उतरला, कायदा हातात घेतला त्यांनी, नाही मारलं उत्तम गोष्ट आहे. लाठीचार्ज करणंच मुळात चुकीचं आहे. कायद्याने, संविधानाने, जी लोकशाही आपण जी बोलतो ना, संविधान तयार केलं ना आपल्या भारतामध्ये, संविधानावरती भारत चालतो ना हा देश, मग त्या संविधानानुसार प्रत्येकाला आपापल्या मागण्यांसाठी आंदोलनं मोर्चे करण्याचा अधिकार दिलाय संविधानाने. मग जर हा अधिकार मिळालेला असताना मग पोलीस लाठीचार्ज का करतात? कुठचंही आंदोलन दडपणं किंवा मोर्चा हा बंद करणं हे चुकीचीच गोष्ट आहे. आणि म्हणे आमचं हिंदुत्ववादी सरकार, हिंदुत्वाच्या नावाखाली मराठी माणसाला मारायचं, काय फायदा मग त्याचा हिंदुत्ववादीचा? <clears throat> म्हणून माझं पूर्वीपासून माझं नेहमी सांगणं आहे की राष्ट्रीय पक्षांनी केंद्रामध्ये राहावं, केंद्रात राष्ट्रीय पक्ष पाहिजे केंद्र सरकारमध्ये, पण राज्य सरकार हे त्या त्या राज्यातल्या प्रादेशिक पक्षांच्या हातामध्येच हवं. तिथे राष्ट्रीय पक्ष येऊन चालत नाही. हे असे प्रकार होतात, मग भेदभाव केला जातो, प्रादेशिक अस्मितेसाठी त्यांना स्टँड घेता येत नाही, किंबहुना ते घेताही नाही, <clears throat> जाणीवपूर्वक ते घेतही नाही. का? मत मतांसाठी म्हणून लाचार होतात ते लोक. परप्रांतातल्या दोन अडीच कोटी लोकांसाठी महाराष्ट्रातल्या साडे बारा कोटी लोकांच्या साडेबारा कोटी लोकांकडे तुम्ही दुर्लक्ष करता का? त्या दोन अडीच कोटी लोकांना खुश करण्यासाठी फक्त ते बाहेरून आलेले आहेत, त्यांना खुश करण्यासाठी इकडे वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या राहणारे इकडची भूमिपुत्र, त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता, त्यांच्या मागण्यांकडे तुम्ही लक्ष देत नाहीत. कुठचा प्रकार आहे हा? मग मतांसाठी किती घरंगळत जायचं, त्याला काही मर्यादा?